साबळ्याचा साबळ्याचं करायचं काय? साबळ्याचं करायचं काय? पैसे घेऊन नियमबाह्य प्रवेशाला मान्यता देणाऱ्या साबळ्याचा
पाठीशा घालणाऱ्या साबळ्याचा साबळ्याचं करायचं काय? साबळ्याचं करायचं काय? शिक्षक संघटनेचा, मुक्त शिक्षक संघटनेचा नियमबाह्य दिलेला प्रवेश रद्द, नियमबाह्य दिलेले प्रवेश रद्द. अरे वाद कशी नाही, अरे वाद कशी नाही? मुक्त शिक्षक संघटनेचा, अधिकाऱ्यांचा, संस्था चालकाला पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांचा नियमबाह्य दिलेले प्रवेश रद्द, नियमबाह्य प्रवेश दिलेले रद्द.
चिनीमिनी घेऊन बदल केलेले केंद्र रद्द, चिनीमिनी घेऊन बदल केलेले केंद्र रद्द.
We want justice! We want justice! We want justice! एकशे वीस पेक्षा प्रवेश, एकशे वीस पेक्षा जास्त प्रवेश रद्द, नियमबाह्य प्रवेश रद्द, नियमबाह्य प्रवेश रद्द. संस्था चालकाला पाठीशी घातलेल्या अधिकाऱ्यांचा, संस्था संघटनेचा, मुक्त शिक्षक संघटनेचा.
मंडळातील भ्रष्टाचाराची चौकशी, मंडळातील भ्रष्टाचाराची चौकशी, नियमबाह्य केलेले प्रवेश, नियमबाह्य केलेले प्रवेश, विद्यार्थ्यांची छळवणूक करणाऱ्या अधिकाऱ्यांचा, विद्यार्थ्यांची आर्थिक छळवणूक करणाऱ्या अधिकाऱ्यांचा, मुक्ता शिक्षक संघटनेचा, मुक्ता शिक्षक संघटनेचा. We want justice! We want justice! अधिकाऱ्यांचा आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? मुक्ता संघटनेचा, मुक्ता संघटनेचा. परीक्षकाच्या शुल्कामध्ये वाढ, परीक्षकाच्या शुल्कामध्ये वाढ, परीक्षकाच्या परीक्षा
संघटनेच्या वतीनं विभागीय अध्यक्षांच्या कार्यालयासमोर आंदोलन केले, काय मागणी त्याची?
खरं म्हणजे या शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीला शिक्षण उपसंचालकाच्या माध्यमातून, त्यावेळेस हेच शिक्षण उपसंचालक होते, त्यांच्या माध्यमातून सगळ्या शाळांना, सगळ्या ज्युनियर कॉलेजला स्पष्टपणे आदेश त्या ठिकाणी दिले गेलेले होते की जेवढ्या तुकड्या तुम्हाला मंजूर आहेत त्या मंजूर तुकड्यांच्या व्यतिरिक्त कोणत्याही प्रकारचे अतिरिक्त प्रवेश आपण त्या ठिकाणी करू नये, अशा प्रकारचे निर्देश, अशा प्रकारचे आदेश शिक्षण उपसंचालकाच्या माध्यमातून शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीला त्या ठिकाणी दिले गेलेले होते. आणि त्यात असंही नमूद केलं होतं की जर नियमबाह्य तुकडीच्या अतिरिक्त जर तुम्ही त्या ठिकाणी प्रवेश दिले तर त्या प्रवेशाला मंडळाकडनं कोणत्याही प्रकारची मान्यता त्या ठिकाणी दिल्या जाणार नाही, अशा प्रकारचे डायरेक्टिव्ह त्या परिपत्रकामध्ये त्या ठिकाणी होती. मग असं असताना एका एका संस्था चालकाने समजा त्याला जर प्रवेश प्रवेश संख्या त्याची जर एकशे वीस असेल तर त्या संस्था चालकाने डबल म्हणजे दोनशे चाळीस विद्यार्थी, टिबल पाचशे पर्यंत विद्यार्थी विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी प्रवेश दिलेले आहेत.
पाचशे प्रूफ आहेत आपल्याकडं.
मग हे प्रवेश कुणाच्या साह्याने त्या ठिकाणी दिले गेले, कुणाच्या म्हणण्यावरून त्या ठिकाणी दिले गेले, कुणे कुणी या अतिरिक्त प्रवेशाला त्या ठिकाणी मान्यता दिली, हा देखील आमचा सवाल या ठिकाणी सावल्यांना आहे. आणि म्हणून आमची अशी मागणी आज की अशा पद्धतीने तुम्ही अतिरिक्त प्रवेशांना त्या ठिकाणी नियमबाह्यपणे मान्यता देऊन खऱ्या अर्थाने शहरातल्या शाळा किंवा शहरातले ज्युनियर कॉलेज हे बंद पडण्या पाडण्याचं काम म्हणजे पालक नाही करत आहेत, शिक्षकाच्या माध्यमातून नाही होत आहेत. तर मी खऱ्या अर्थाने सांगतो की ह्या शहरातल्या शाळा बंद पाडण्याचं काम खऱ्या अर्थाने जर कुणी करत असेल तर हे मंडळ मंडळातले अधिकारी जे अतिशय भ्रष्ट मार्गाने पैसे घेऊन अशा पद्धतीने त्या विद्यार्थ्यांचे परीक्षा फॉर्म घेतात, त्यांना हॉल तिकीट देतात, त्यांना सेंटर अलॉट करतात, हे सगळं मला असं वाटतं याच्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये आर्थिक देवाणघेवाण ही त्या ठिकाणी झालेली आहे. आणि आम्ही आज आज या ठिकाणी थांबणार नाही. याची याची म्हणजे चौकशी व्हावी या संदर्भातलं पत्र आम्ही आयुक्तांना देखील देणार आहे आणि शिक्षण मंत्र्याला देखील आम्ही या संदर्भातलं पत्र देणार आहोत.
चालेल, धन्यवाद.
नाही नाही याच्यामध्ये प्रशासनाला आम्ही वेळ देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. गोरगरीब बहुजन समाजातले विद्यार्थी आपल्या या संभाजीनगर शहरामध्ये राहत असून तर आजूबाजूच्या परिसरामध्ये मुंबईसारख्या शहरातील किंवा आजूबाजूच्या ठिकाणचे लोक या ठिकाणी प्रवेश घेतात आणि काही संस्था चालकांना पाठीशी घालून मंडळ अध्यक्ष, डेप्युटी डायरेक्टर, शिक्षण उपसंचालक कार्यालय या काही संस्था चालकांना पाठीशी घालण्याचं काम त्या ठिकाणी करतायत. आणि म्हणून याच्या विरोधात मुक्ता शिक्षक संघटना आणि या ठिकाणी अनेक अनुदानित महाविद्यालय ते ओस पडलेले आहेत आणि ओस पडल्यामुळे बहुजन समाजातली मुलं शिक्षणापासून वंचित झालेले आहेत. आणि एकीकडे आपण म्हणतो, शासन म्हणतंय की कॉपीमुक्त झालं पाहिजे आणि कॉफीला प्रोत्साहन देण्यासाठी
प्रोत्साहन देण्यात
हे पाणी घालून
हे अध्यक्ष आणि शिक्षण उपसंचालक करतायत असा आमचा या ठिकाणी आरोप आहे.
तालुका स्तरावर केंद्र देण्यात यावे विद्यार्थ्यांना.
या ठिकाणी एकशे वीस पेक्षा जे जास्त विद्यार्थी आहेत त्यांना औरंगाबाद सारख्या ठिकाणी त्यांना देण्यात यावं, त्यांची मंडळ मान्यता गोठवण्यात यावी. नसता येणाऱ्या काळामध्ये आम्ही प्रत्येक त्या त्या ठिकाणी महाविद्यालयासमोर आम्ही त्या ठिकाणी आंदोलन घेणार आहे.
त्याच्या आधी पण तुम्ही मागणी केलेली का?
हो, आम्ही या अगोदर मागणी मागणी करून आम्ही त्यांना निवेदन दिलेले आणि नवीन निवेदनाचे सकारात्मक बाजू लक्षात न आल्यामुळे आम्ही या ठिकाणी आंदोलनात प्रवेश घेतलेला आहे.
तेव्हापासून ती मागणी
चालेल, आपलं नाव?
राजेंद्र जाधव, विभागीय अध्यक्ष.
मुक्ता शिक्षक संघटनेच्या माध्यमातून बोर्डामध्ये जो अनागोंदी कारभार चाललेला आहे विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये, जो क, क, बोर्डानं जी अनागोंदी केलेली आहे त्या संदर्भामध्ये मुक्ता शिक्षक संघटना रस्त्यावर उतरलेली आहे. आपल्याला कामाला आपल्या माध्यमातून आम्ही बोर्डाला सांगू इच्छितो की उपसंचालक असताना, सध्या बोर्डाचे अध्यक्ष उपसंचालक असताना त्यांनीच आदेश काढले होते की एकशे वीस विद्यार्थ्यापेक्षा अधिकची क्षमता असल्या क्षमतेचे विद्यार्थी आम्ही इतर कॉलेजला कुठल्याही कॉलेजला देणार नाही. परंतु आजच्या कंडिशनमध्ये जर आपण पाहिलं तर ग्रामीण भागामधल्या असे काही महाविद्यालय आहेत की ज्याच्यामध्ये नऊ नऊशे विद्यार्थी आज भरल्या गेलेले आहेत, पाचशेच्या वरतून विद्यार्थी आहेत. त्यामुळं शहरातील जी अनुदानित कॉलेजेस आहेत किंवा अंशतः अनुदानित कॉलेज आहेत, हे कॉलेज आज ओस पडण्याच्या मार्गावर लागलेले आहेत. याच्यामधून कॉपी मुक्ती पेक्षा कॉपीला चालना अशा स्वरूपातली ही गोष्ट तयार झालेली आहे. या गोष्टीचा आम्ही मुक्ता शिक्षक संघटनेच्या माध्यमातून तीव्र निषेध करतोय. जर ही गोष्ट तातडीनं बोर्डानं क, या बाबतीमध्ये दखल घेतली नाही तर मुक्ता शिक्षक संघटना अधिक तीव्र स्वरूपामध्ये आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.